बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
फक्त पंखात बळ असून चालत नाही, तर त्याला जिद्दीची साथ हवी असते. या वाक्याप्रमाणे फक्त बोलण्यापेक्षा कृतीमध्ये करणं हे खूप महत्त्वाचं असतं. असं काहीसं उदाहरण या समाजापुढं उभं केलं आहे ते म्हणजे बालाजी पार्क येथे राहणारी शिवानी पाटील या तरुणीने. वडिलांच्या मृत्यूनंतर घरची पूर्ण जबाबदारी तिच्यावर पडली होती. स्वतः काहीतरी करायचं या जिद्दीने शिवानीने स्वतःची मिस चायवाली या नावाने चहा गाडी सुरू केली. या चहाच्या गाडीला आता आधार मिळाला आहे तो म्हणजे रोटरियन क्लब ऑफ kolhapur यांचा. रोटरियन क्लबच्या सहकाऱ्यांच्या वतीने जवळपास एक लाखाचा टी स्टॉल तिला देण्यात आला आहे. रोटरियन क्लब ऑफ kolhapur हे नेहमीच अनेक माध्यमातून समाजातील प्रत्येक घटकापर्यंत पोहोचत असतं. याच माध्यमातून शिवानीचे कष्ट पाहता आम्ही देखील तिच्यापर्यंत पोहोचलो असल्याचं रोटरियन क्लब ऑफ kolhapur चे अध्यक्ष संजय भगत यांनी सांगितले.
रोटरी क्लब अ, वेगवेगळ्या माध्यमातून समाजापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असते की जसं की युथ सर्व्हिसमध्ये किंवा महिलांसाठी उन्नतीसाठी आम्ही काम करत असतोय, अ, आर्थिक अ, मदत करत असतो किंवा आरोग्य, पर्यावरण, शिक्षण ह्यात आम्ही काम करत असतोय. त्यातनंच आम्ही महिलांच्या उन्नतीसाठी एक आम्ही महाराष्ट्राची गौरवगाथा म्हणून आम्ही का ट्रेडिशनल कार्यक्रम घेतला होता सांस्कृतिक. त्यातून जे फंड रेजिंग झालं त्या फंड रेजिंगमधनं आम्हाला वेगवेगळ्या क्षेत्रातील लोकांना आम्ही मदत केली. त्यातनंच एक एक आम्हाला वुमन एम्पॉवरमेंटमध्ये एक उदाहरण मिळालं आम्हाला शिवानीचं. आणि शिवानीशी येऊन आम्हाला बोलल्यानंतर शिवानीची आम्हाला स्टोरी समजली. तिची म्हणजे जे अ, स्वतःचं जे काही वडिलांचं अ, निधन झाल्यानंतर जी परिस्थिती होती, तिला आम्ही अ, तिच्या दृष्टीनं तिच्या व्यवसायाला हातभार लावून तिच्या पुढचं आयुष्य उभा करण्याचा आम्ही एक अ, तिला एक कॅन्टीनची एक अ, सुविधा करून आम्ही अ, देण्याचा प्रयत्न केला यातून.
महिला सक्षमीकरण करण्याच्या उद्देशाने ही मदत केली असल्याचं रोटरियन क्लबचे सदस्य महादेव नरके यांनी सांगितले आहे. तर रामानगर चौकामध्ये असलेल्या या गा चहाच्या गाडीवर शिवानीच्या हातचा चहा एकदा पिऊन पहा असे आवाहन देखील यावेळी त्यांनी केलं आहे.
रोटरी क्लब ऑफ kolhapur सेंट्रलच्या वतीनं मिस चायवाली म्हणजे या रामानगर चौकातल्या शिवानी पाटीलला आज एक लाख रुपये जवळजवळ किमतीचा टी स्टॉल या सगळ्या आमच्या सगळ्या रोटरी क्लबच्या सदस्यांच्या सहकार्याने इथं आम्ही उपलब्ध करून देतोय. जसं आमचे प्रेसिडेंट संजय भगत यांनी सांगितलं की एका कार्यक्रमातून जमलेल्या मदतीतून आपण महिला सक्षमीकरणासाठी काहीतरी करावं यातून हा विचार पुढे आला. आणि ज्यावेळी तुम्ही समाजात एखाद्या घटकासाठी काहीतरी करायला लागतात त्यावेळी लोक तितक्याच ताकदीनं पुढे येतात. कारण यातली निम्मी मदत ही कार्यक्रमातली होती आणि निम्मी मदत त्यानंतर आमच्या रोटरीचे सदस्य नरेश शिंगाडे आहेत, त्याचबरोबर डॉक्टर समीर कोतवाल आहेत, आमचे एक हितचिंतक आहेत अ, श्रीमती सूर्यवंशी, या सर्वांनी सुद्धा पुढे येऊन या कामासाठी मदत केली. आणि महत्त्वाची गोष्ट असते की ज्यावेळी तुम्ही अ, समाजामध्ये राहत असता त्यावेळी समाज पुढे घेऊन जाण्यासाठी काम करावं आणि रोटरीची खरी खऱ्या अर्थाने ही शिक्षण आहे. आणि अ, मला ही विनंती या निमित्तानं करायची आहे की अ, ज्यांना वाटतं की आयुष्यात माझ्या समोरच खूप मोठं दुःख आहे त्यांनी शिवानीच्या चहा स्टॉलवर यावं, गोड चहा तिचा प्यावा, दुःख नक्कीच तुमच्या पोटामध्ये रिचवलं जाईल. कारण तिची संघर्ष कथा, तिचा संघर्ष एवढा मोठा आहे, पण त्या संघर्षातून ती आयुष्याची लढाई ही लढाईची आहे, ताकदीनं मला पुढे जायचं आहे असा एक विचार घेऊन ती पुढे जाते. आणि तिच्या या विचाराला आम्ही सगळेजण मिळून साथ देऊ शकलो याचं मोठं समाधान आम्हा रोटरी क्लब ऑफ kolhapur सेंट्रलच्या सगळ्या सदस्यांना आहे.
यावेळी बोलताना शिवानीने देखील माझ्या या संघर्षाला रोटरियन क्लब ऑफ kolhapurने केलेल्या या मदतीला मी देखील त्यांचे आभारी असल्याचं सांगितलं आहे.
नमस्कार, माझं नाव शिवानी पांडुरंग पाटील. मी इथं बालाजी पार्कमध्ये राहतोय. आता म्हणजे माझ्या गाडीला दोन वर्ष पूर्ण झालात. माझ्या पप्पांचं म्हणजे निधन झालं दोन वर्ष म्हणजे दोन वर्ष झाली. त्यामुळं घराची जबाबदारी माझ्या अंगावर पडली. त्यामुळं त्याचप्रकारे माझी मम्मी पण आजारी असता, त्यामुळं घरची जबाबदारी माझ्या अंगावर पडली. त्यामुळं मी स्टार्टअप करायसाठी ठरवलं की चहाची चहापासून सुरुवात करायची. त्यामुळे चहाची गाडी सुरुवात करून मी घराची जबाबदारी घ्यायला सुरुवात केल्या. त्या अर्थाने खऱ्या अर्थाने वाटते की मला रोटरी क्लब यांची साथ मिळाला. त्यांनी मला स्टीलची गाडी ही मागणी केल्यानंतर त्यांनी मला स्टीलची गाडी दिली. त्यांची मी खूप खूप आभारी आहे.